तर बघा संध्याकाळचा टाइम झालेला आहे आणि माझी चालली स्वयंपाकाची गडबड. ही काय इकडं भात लावलेला आहे शिजायला आणि इकडं डाळ लावलेली आहे. तर डाळीला जरा आदान आलं ना, आदान म्हणजे वरचं सगळं फेस काढला की मग कुकरचं झाकण लावणार आहे मी. आणि इकडं काय आहे, खिडकी आहे आणि खिडकीतून काय दिसतंय तुम्हाला? काही नाही दिसत. तिकडं लांब दोन तीन किलोमीटरवरती बिल्डिंगी दिसतात, बाकी काही नाही, सगळं मोकळं आहे. पाठीमागं शेती आहे पाठीमागं, पण शेती जी आहे ना तर ती खिडकीच्या जवळ नाही, थोडीशी लांब आहे. खिडकीच्या पशी जी आहे ना ती लय अडचण आहे, लय म्हणजे अफाटच अडचण आहे. म्हणजे जे आपलं यायला येतात का नाही कसलं पण, जे कामाचं नसतात याल कसलं पण मोखार रान गावात असतं या, तसलं याल आहे ती पाठीमागं खिडकी पूर्ण गिरती या त्या यालांनी. मग काय करायला लागतं या, कुठली तरी माणसं घेऊन ते खिडकीतलं सगळं ग गवत काढायला लागतंय. म्हणजे जे याला येतात ना ते लय मोठं मोठं यायला येतात, ते काय कामाचं नाहीत, म्हणजे काय औषधाचं नाहीत, काही नाही, ते मोखरच याला याला आलेलं असतात. तर बघा भाजीला जाऊन आले, भाजीला मग मी काय आणलंय आज, ते हे बघा, हे बघा, हे बघा राजमा. ठीक आहे, आता भाजीपाला लय महाग आहे बरं का आमच्या इकडं. हे बघा राजमा घेऊन आलेली आहे. तर आता काय राजम्याचं काय करणार नाही, उद्याच आता. तर हे आपल्या कारागिरांचं काय चाललंय, चला बरं बघू द्या. काय रे करत होता तुम्ही?
लॅपटॉप खेळत होतो.
होय.
आता लिहितोय.
झालं होय,
हा, बोर होतंय.
बोर होतंय. आता टी व्ही बंद आहे. आता टी व्ही का बंद आहे तर रिचार्जच टाकला नाही. आता यांच्या परीक्षा चालू आहेत ना, त्यामुळं रिचार्ज परीक्षा संपल्याशिवाय रिचार्ज टाकणार नाही. तर इकडे ह्या बघा आपलं कारागिराज एक आराम करती या, ठीक आहे, लोळती या. आर्या बाळ आपलं लोळत आहे, लोळण्या घेते या, अभ्यास करून लय दमले आर्या बाळ. आणि इकडं शौर्य बाळ आपलं नाचत आहे इकडचं तिकडं. आता टी व्ही नाही म्हणल्यावरती काय अभ्यास करा की मग, टी व्ही नाही तर
मम्मा, लय परीक्षा आहे ना उद्या मराठीचे, लय इझी आहे आणि
इझी आहे तुझ्यासाठी. हा बघा अभ्यास करा म्हणलं तर म्हणती परीक्षाचं मला लय इझी आहे, म्हणजे सोपं आहे मला लय. बघू आता काय दिवं लावती या, नंतर शेवट कळेल ना आपल्याला आर्या बाळाने आपल्या काय दिवं लावलेलं इथं. तर हे शौर्य बाळ आहे आपल्या इकडे, इकडे आहे बाळा. तेव्हा काय शौर्य बाळ आहे. तर हे ना लय शांत यावं, पण असं कारागीर हाये. ह्याने काय केलंय माहिती आहे का?
नको सांगू, नको सांगू मम्मी, नको सांगू.
हा नाही सांगत, तिथं बसा, थांबा. तर थांबा तुम्हाला एक दाखवते एक गोष्ट.
नको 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 नको.
थांब. हा तो लाज होतोय आता, तर लाज होतोय, तर लाज लाज वाटण्यासारखंच कृत्य त्यांनी केलेलं आहे. तर थांबा तुम्हाला सांगते मी त्यांनी काय केलंय ती. तर बघा केलंय असं, त्यांनी ना त्याचीच बिंबी कापून घेतली या. हाय का आता? आता तुम्ही म्हणताल बिंबी का कापली त्यांनी, पण बिंबी ह्यासाठी कापली की मळ झाला होता त्याच्यामध्ये, म्हणला मळ झाला होता. आणि कशाने कापली माहितीये का, ते नाचक्यानाचं नाही का आपलं टोक असतंय ते सुरीसारखं, त्यांनी तो मळ काढत होता आणि डायरेक्ट बिंबीत ते टोकच गेले बिंबीत. तर त्या बिंबीचं दुखणं तो दोन दिवस काढत होता ते दुखणं, मला अजिबात सांगितलं नाही. आणि मग सांगितलं कधी, जास्त झाल्यावर सांगितलं, जास्त झाल्यावर असं सांगितलं की मम्मी माय बिंबी लय दुखत या, काय झालंय काय माहिती बघ बरं. मी ती बिंबी ज्या वेळेस बघितली तर मी पूर्ण हँग झाले. हँग म्हणजे अशी झाले की बिंबीतनी पूळ यायला लागला, म्हणजे पाणी आणि पोसारखं असं यायला लागलं. मी हातारलीच ना, म्हणलं नक्की झालं काय नक्की याच्या बिंबीला. तर मग त्याला गोड बोलून कसं तरी विचारून घेतलं. म्हणजे म्हणजे मला इतकं टेन्शन आलेलं, म्हणलं पोटातूनच काय प्रॉब्लेम झाला का काय ह्याच्या, म्हणजे मी पूर्ण हादरून गेले होते बघा, मला इतकं टेन्शन आलेलं. तर मग त्याला गोड बोलून विचारून घेतलं. त्याला असं वाटत होतं की आपण जर हे सांगावं मम्मीला आपण असा काय पराक्रम केलाय तर मम्मी आपल्याला मारल, म्हणून साठी त्यांनी मला सांगितलंच नाही. तर असा डोक्याला ताप झाला. आणि मग आता काय केलं, मग जे पाणी येत होतं दोन दिवस तो दुखणं काढत होता, त्याचं मला सांगितलंच नाही ना, परीक्षा चालू आहेत त्याच्या. आणि मग मी काय केलं, आपली जी हळद आहे ना, हळद घरात असती ती त्या बिंबीत टाकली. तर हळदीने बघा पूर्णपणे बरी झाली, म्हणजे पाणी जे येत होतं ना ते पूर्णपणे हळदीने सुकून घेतलं पाणी. थांबा आता मला भात भात आता माझा इकडे करपाय लागलाय. करपाय म्हणजे आता त्यावर झाकण ठेवायला पाहिजे आणि गॅस कमी करायला पाहिजे. पण झालंय असं, गॅस कमी करायला गेला ना की हा गॅस जातो या. हा थांबा, ह्या भातावरती झाकण ठेवू द्या मला. झाकणी कुठे गेली? ठीक आहे इकडे झाकण. भातावर झाकण ठेवते. तर बघा असा उद्योग शौर्य बाळाने केला होता. काय सांगायचे तुम्हाला, ते दिसतंय गरीब पण लय उचापती पोरग आहे. काय सांगायचे, लक्ष नाही दिलं ना की मग असं काय नाही काय उद्योग करते. आता तुम्ही म्हणताल एवढा पण लहान नाही तो की त्याला म्हणजे एवढ्या सगळ्या गोष्टी कळायला पाहिजेत. पण आता लहान लहान म्हणजे काय एवढं पण मोठा नाही ना तो, बरोबर काय. त्याला काय त्याला वाटलं असेल की आपण मळ झालाय आता मळ आपण काढावं हे ना, ह्याच्यासारखं आहे ते मळ काढण्याचं, म्हणजे टोक चांगली दिसती, चांगला मळ निघल बिंबीतला. पण त्यांनी मला सांगावं, पण त्यांनी ते ते न करता असा उद्योग करून ठेवला. तर उद्योग केला ते केला, पण मला मला नंतर पार कळाले दोन तीन दिवसांनी ते उद्योग केलेला. तर काय सांगायचे तुम्हाला, तर ही पोरं आहे लहान लेकरं आहे, अशीच काही नाही काय उद्योग करत राहतात बरं का. तर ज्यावेळेस उद्योग होत्याल ना होऊन जात्याल आणि आईचं लय ब्या असलं ना आईबापाचं तर ही पोरं अशी सांगत नाहीत मग. तर माझा जरा जास्त दबाव काय आहे बरं का त्यांना, म्हणजे लय सिस्टमॅटिक असते या माझं, त्यामुळं ती पोरांना पोरं आहेत ना माया त्यांच्यापेक्षा जास्त त्यांच्या बापापेक्षा जास्त मला लय घाबरत्यात. मला म्हणजे बस म्हणत तिथंच बसतात आणि उठ म्हणलं तिथंच उठतात पोरं. अजिबात ही पोरं अशी इतरापणा करत नाहीत किंवा असं म्हणजे उलटं बोलणं नाही काय नाही, तशी म्हणजे वळण पण लावणं गरजेचं आहे ना, बरोबर का नाही. कुठं नेली पोरं तर म्हणलं पाहिजे की बाबा तुमची पोरांना चांगलं वळण आहे, तर तसं थोडंफार आपण वळण पण लावायला पाहिजे लेकरांना, लहानपणापासून ते वळ वळण लागतं, बरोबर का नाही. तसं मग मी प्रयत्न करते बरं का, मी काही लई शिकलेले नाही काय नाही, पण मी माझ्याच्यानी लई प्रयत्न करते की पोरांना सिस्टमॅटिक वळण लावायचं, व्यवस्थित वळण लावणं हे गरजेचं आहे ना हो पोरांना. तर बघा झाला असा उद्योग. तर चला मग एवढ्यातच व्हिडिओ स्टॉप करते, पुन्हा भेटूया परतच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.